नमस्कार मित्र हो, धर्मनाथ मंदिरामध्ये आज आपण खिरीचा महाप्रसाद करणार आहोत आणि त्याची तुम्हाला मी संपूर्ण अशी रेसिपी खिरीची तुम्हाला दाखवणार आहे. अखंड गव्हाची जी खीर असते ती खीर तुम्हाला मी दाखवणार आहे. हे ते मंदिर आहे जे ज्या मंदिरासाठी आपण जो आज महाप्रसाद आयोजित केला आहे. धर्मनाथ महाराजांची समाधी आहे या मंदिरामध्ये. सर्वसाधारण शंभर वर्ष पूर्ण झालीत ह्या मंदिराला, त्यामुळे हा प्रोग्राम ठेवण्यात आयोजित करण्यात आलेला आहे. हे आपलं पातेलं ठेवलेलं आहे गॅसवरती, त्याच्यामध्ये हे आपलं गहू आहे ते शिजत आहे. तुम्हाला बाकीचं सगळं मटेरियल वगैरे इथले सहकारी मित्रवर्ग सगळे उभा राहिलेले आहेत आणि हे खीर ह्या पातेल्यात शिजत आहे. हे एक पातेले, असे दोन पातेले आपण खिरीचे बनवणार आहोत. हे गुरुजी आहेत, हे माझे मित्र आहेत, मित्र भाऊ माझे आहेत ते. आणि इथं पूर्ण सगळं मटेरियल वगैरे हे आपण इथं ठेवलेलं आहे. आणि सर्वप्रथम आता आपण आता ह्याच्यामध्ये पहिले गहू टाकलेला आहे, त्याच्यानंतर बडीशेप टाकत आहोत आपण. आता दोन्ही पातेल्यात आपण बडीशेप टाकलेला आहे. त्याच्यानंतर आपण मगज बी टाकत आहे. ह्या पातेल्यामध्ये एक दोन किलो आणि त्या पातेल्यामध्ये दोन किलो. ते आपले जे बाजूला उलातनं घेऊन हलवत आहेत ते आपले मित्र म्हणजे सहकारी आहेत, ते आपल्याला मदत करायला लागलेले आहेत, देवाचा महाप्रसाद आहेत म्हणून. आपण बघू शकता गहू पूर्णपणे शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. इकडच्या बाजूला दूध आपण सर्वसाधारण तीन कॅन म्हणजे एकशे एकशे वीस लिटर आपण दूध उकळायची प्रोसिजर चालू आहे आपली. ते दूध पूर्णपणे उकळून गरम करून दूध आपण घेणार आहोत ह्या खिरीमध्ये वापरण्यासाठी. हे आता आपण चारोळे टाकलेले आहेत, सर्वसाधारण अर्धा किलो असतील, इकडं पावशेर तिकडं पावशेर. हे गहू अशा पद्धतीने शिजवायचा असतो. शिजवा शिजायचा चाललेला आहे गहू अजून.
खिरीला मात्र कंटिन्यूस हलवावं लागतं. तर आपण ह्याच्यामध्ये आता ही खारीक वापरत आहे, अंदाजे सात किलो असेल खारकेचे. ह्याच्यामध्ये हे स्लाइस आहेत, हे स्लाइस आपण दोन्ही पातेल्यामध्ये निम्मे निम्मे अर्धे अर्धे टाकलेले आहेत. बघू शकता आपण, खीर आपली निम्मे अर्धी शिजलेली आहे. त्याच्यानंतर ही आली खसखस. दोन्ही पातेल्यामध्ये सर्वसाधारण एक पावशेर खसखस असेल, अडीचशे ग्रॅम खसखस आपण वापरलेली आहे. बघू शकता आपण, माझे सहकारी मित्र आपल्याला खीर हलवायचं जबरदस्त काम करत आहे. दोन्ही पातेल्यामध्ये आपण टाकलेलं आहे. त्याच्यानंतर ही आता आपण वापरली साखर. खीर किती आता घट झाले बघा तुम्ही. गहू शि-, संपूर्ण शिजून एकदम रेडी झालेला आहे. त्याच्यानंतर हा आला सेंद्रिय गूळ. हा जो गूळ आहे तो एकदम सेंद्रिय आहे, मोरया गोशाळेतला हा गूळ गूळ आहे. आणि आपण बघू शकता दोन्ही पातेल्यामध्ये सर्वसाधारण आपण ऐंशी किलो गूळ वापरलेला आहे. गुळाचा कलर जो आहे तो चॉकलेटी कलर आहे आणि जो, अ, गूळ आहे तो थोडासा चॉकलेट सारखाच लागतो, एवढा जबरदस्त हा गूळ आहे. गूळ पूर्णपणे आपल्याला वितळून घ्यायचा आहे तो आपण ज्या आता खिरीमध्ये टाकलेला आहे तो. हे एक आपल्याला तिथले भक्त आहेत ते आपल्याला थोडीशी मदत करत आहेत, बघू शकता आपण. त्याच्यानंतर आपण टाकले त्याच्यामध्ये अडीच किलो काजू, त्या पातेल्यामध्ये अडीच किलो काजू, असे दोन पातेल्यात आपण अडीच अडीच किलो आपण काजू काजू पाकळी वापरलेली आहे. आपण खीर बघू शकता, खिरीला एकदम चॉकलेटी कलर असा आलेला आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये आता आपण वापरणार आहोत आता खवा. खवा सर्वसाधारण एक सहा किलो खवा आहे, ह्याच्यामध्ये तीन किलो, त्याच्यामध्ये तीन किलो. इकडं आमटीची आपली प्रोसिजर चालू आहे. आपली आमटी, भात आणि खीर असे जेवणाचे आजचे मेनू आहेत. आमटीसाठी आपण, अ, जे बेसन, चटणी, हळद, मोहरी, जिरं, मोहरी वगैरे सगळे जे काही मटेरियल आहे ते अगोदर आपण एका साईडला मिक्स करून ठेवलं होतं. फोडणी देऊन आता आपण आमटीची प्रोसिजर आपली चालू आहे. चटणी, बेसन वगैरे सगळं भाजून घेतलेलं आहे चांगलं असं. त्याच्यानंतर पाणी ओतायला आपण सांगितलेलं आहे तिथल्या कार्यकर्त्यांना आणि सर्वजण पाणी ओतत आहेत. पाणी खूप ओतायचं होतं, त्यासाठी आपल्याला आता, अ, पाईपच लावा म्हणून सांगितले त्यांना आपण.
आता पाईपनं पाईपमधूनच डायरेक्ट हे पातेलं गच्च भरून आपल्याला पाणी ओतायचं आहे, त्यासाठी त्यांना पाईपनेच ओता म्हणून मी सांगितलेलं आहे. गच्च भरून ते पातेलं आपण आता आमटी करणार आहोत. बाकीचे इकडं खवा वगैरे घालत आहेत आणि बघू शकता आपण बोरची आपण डायरेक्ट पाईप चालू केली. भातावरती थोडासा लाईटली असा कलर आपण टाकलेला आहे. हा जिरा राईस आहे आपला. हा भात आपला शिजून पूर्ण रेडी झालेला आहे. थोड्या वेळानंतर त्याला हलवून फोडून मस्तपैकी त्याची वाफ घालवून घ्यायचा आहे. आपण बघू शकता खिरीला कसा चॉकलेटी असा कलर आलेला आहे. हा पूर्णपणे खवा आहे. हा खवा पण पूर्णपणे आपण आता त्याच्यामुळे मध्ये पूर्ण असा विरघळून हलवून थोडासा मिक्स करून घेणार आहे. आमटीमध्ये कोथिंबीर टाकलेली आहे आपण. आमटीचं पातेलं गच्च असं भरून घ्यायचं आहे, हे घेणार आहे आपण. आमटी उकळल्यानंतर पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आता गॅस चालू आहे खाली फास्ट मध्ये. यांना सांगितलं आपण आमटी हलवले पाहिजे कारण का खाली करपू शकते ती. भात आपला रेडी झालेला आहे. भातावरती कोथिंबीर थोडीशी टाक टाकून घ्यायची चालली आहे. बघू शकता भाताचा कलर आता लाईटली कुठंतरी कुठंतरी असा केशरी कलर आपल्याला तो दिसणार आहे. इथून दिसताना पूर्ण असं केशरी दिसतो पण सगळा नाही तो, फक्त आपण वरच्यावरच टाकलेला आहे तो. भात आपला रेडी झालेला आहे. आपण आता तुम्हाला फोडून दाखवणार आहे तो, म्हणजे सुट्टा करणार आहे थोडक्यात, म्हणजे की त्याच्यातली जी वाफ आहे ते घालवणार आहे आपण. बघू शकता भात भात आपला पूर्णपणे शिजलेला आहे. सर्वसाधारण एक सत्तर किलो आपण भात हा या पातेल्यामध्ये शिजवलेला आहे. भात सुट्टा आणि मऊ व्यवस्थित शिजलेला आपल्याला झालेला आहे हा, बघू शकता आपण. भाताची पूर्णपणे आपली वाफ घालवून झालेली आहे आता. त्याच्यानंतर आता आपण हा भात असाच थोडा वेळ उघडा ठेवणार आहे, नंतर पॅक करणार तो. आमटी पण आपली पूर्णपणे जेवढे आपल्याला हवं होतं तेवढं आपण त्याच्यामध्ये पाणी मिक्स केलेलं आहे. आणि आता जो लास्टची जी आपली स्टेप आहे ते दूध घालायचे आहे. आपण आता दूध वापरायला लागलो आहे त्याच्यामध्ये. जी दुधाची मगाशी तुम्हाला क्वांटिटी सांगितली तेवढं दूध आता आपण दोन्ही पातेल्यामध्ये पूर्ण दूध आता ते आपण ओतणार आहे. बघू शकता एवढी घट्ट खीर होती, आता ती थोडीशी आपली लूज होणार आणि नंतर आपल्याला जेवढी हवी तेवढी ती घट्ट होणार. बघू शकता आपण आमटी पण आपली एकदम रेडी मस्तपैकी झालेली आहे. ही दुधाची बाटली आपण दुसऱ्या पातेल्यामध्ये खिरीच्या ओतत आहे. बघू शकता आपण आमचे कार्यकर्ते खीर मस्तपैकी अशी मिक्स करत आहेत. दूध आणि खीर दोन्ही एकत्र अशी मिक्स करायची चालू आहे. तोपर्यंत म्हटलं आपण जराशी आमटी हलवून घ्यावी. खाली जाळ एकदम असा फास्ट चालू आहे. बघू शकता आमचे बंधू दूध काढून देत आहेत. बघू शकता खिरीला कलर अगदी मस्त बघी बघी असा आलेला आहे. पातेलं जवळजवळ काटोकाट असं भरलेलं आहे. भरपूर असं दूध आहे त्याच्यामध्ये. बघू शकता पूर्ण दूध जवळजवळ आपलं सगळं त्याच्यामध्ये बसलेलं आहे. आपली लास्टची स्टेप आहे दूध घालायची. आणि हे आलं तूप, त्यात आपण तूप वापरतोय. दोन्ही पातेल्यामध्ये तूप टाकायची आपली प्रोसिजर चालू आहे. आपल्याला सहकारने सहकार्य करणारे आपले मित्र तूप ओतत आहेत. बघू शकता तूप तुपान असा खमंग असा वास सुटलेला आहे तिथं, जबरदस्त असा. मला आता खीर जरी पांढरी दिसत असेल तर त्याचा थोड्या वेळानंतर गोल्डन असा कलर त्याचा होणार आहे. माझी रेसिपी नक्कीच तुम्हाला आवडेल अशी आशा करतो.
त्याच्यानंतर हे लास्ट जे प्रोसिजर आहे हे हे बदाम स्लाइस आहे. त्याच्यानंतर पिस्ता स्लाइस आहे. हे दोन्हीही आपण त्या खिरीमध्ये आता लास्टच्या स्टेपला हे टाकायला लागलो आहोत. बदाम स्लाइस, पिस्ता स्लाइस बघू शकता. मला हातानं फाटलं ना, त्यामुळे मी माझा कटर आहे तो बाहेर काढला. एका मिनिटात फाडला आता ते. आणि दोन्ही टाकायची प्रोसिजर चालू आहे, बघू शकता. झालं. आता कार्यकर्त्यांना मी सांगणार आहे मिक्स करा म्हणून. हे आपला मिक्स मसाला, जो खिरीचा जो लास्टचा जो मिक्स मसाला असतो तो आमचा सिक्रेट मसाला आहे. तो जर त्याची जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये मला नंबर टाका, मी तुम्हाला फोन करून सांगायचा शंभर टक्के प्रयत्न करीन. आणि काय बेसिक गोष्टी असतील त्या पण मी तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न करीन. त्या खिरीची जी टेस्ट आहे अप्रतिम आहे, जबरदस्त आहे. ज्यावेळी तुम्ही टेस्ट कराल त्यावेळी तुम्हाला नक्की समजेल. हा आहे गुलकंद, मोरया गोशाळेतील एक नंबर क्वालिटीचा तिने स्वतः बनवलेला हा गुलकंद आपण आता खिरीमध्ये मिक्स करत आहोत. बघू शकता कसा गोल्डन कलर खिरीला मस्तपैकी आलेला आहे. एकदम गोल्डन कलर मध्ये खीर ही आपले रेडी पोझिशन मध्ये आहे. आणि आता आपल्याला नैवेद्य द्यायला काय हरकत नाही. देवाचा जो नैवेद्य आहे त्याचा आपण आता एक नैवेद्याचं ताट तयार करून आपण त्यांना देणार आहे. आणि थोड्याच वेळात लोकांना आपण जेवायला बसण्यासाठी परमिशन सुद्धा देणार आहे. आपला राईस, आमटी आणि खीर हे आपलं सगळं रेडी झालेलं आहे. आता काही क्षणातच लोक जेवायला बसतील. आवर्जून नैवेद्य दाखवला की आपलं प्रोसिजर चालू झाली. म्हणजे लोकांना बसायला, जेवायला बसायला काही कसली हरकत नाही. की आपली आमटी पूर्णपणे रेडी झाली पाहिजे.
कोथमीर टाक जरा जरा कोथमीर टाक.
सुरुवातीला तुम्हाला कट वगैरे काय दिसत नव्हता, अजून थंड झाल्यानंतर त्याला चांगला अजून कट येणार तो मस्तपैकी बघू शकता आपण. थोडीशी कोथिंबीर वगैरे मारली त्याच्यावरती. आणि नैवेद्याचं ताट हे आपण आता काढायला सांगितलं.
हो, खीर आणा, खीर खीर घ्या.
गुरुजींना. हा राईस बघू शकता, एकदम सुट्टा मस्तपैकी झालेला आहे. हे नैवेद्याचं ताट आपण सगळं रेडी केलेलं आहे. माझं ही खीरची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल किंवा माझ्यातल्या काही गोष्टी जर तुम्हाला आवडल्या असतील तर एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मला असेच व्हिडिओ बनवण्यासाठी मला
धर्मनाथांचा प्रसाद अतिशय उत्कृष्ट झालेला आहे.
महाराजांचा प्रसाद प्रसाद अतिशय उत्कृष्ट झालेला आहे.
तुमच्या प्रेरणेमुळे मला असंच आणखी काही व्हिडिओ करण्याची प्रेरणा भेटेल अशी मी आशा करतो. नक्कीच तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल मी अशी आशा करतो. एक प्लीज लाईक करा, एक छोटंसं सबस्क्राईब करा. धन्यवाद. इथपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.